नमस्कार काका.
नमस्कार.
अं, तुम्ही माहिती सांगा ढोलबद्दल. तुम्ही कुठून आला, तुमचं गाव काय आणि ढोल न्यायला कुठून आलेले?
मानवत तालुक्यातून आलो, देवलगावच्या.
देवलगावच्या.
हा.
अं, तुम्हाला ढोल कसा वाटला?
चांगला वाटला हा.
तुमच्या गावाचं नाव?
देवलगावच्या.
तालुका, जिल्हा?
मानवत.
मानवत.
परभणी जिल्हा.
तर हा आपला पवार ॲग्रोचा ढोल आहे.
हो.
त्याच्यामध्ये वीस क्विंटल कॅपॅसिटीचा आहे आणि एकदम मजबूत मजबूत आहे आणि ट्रॅक्टरवर चालणारा ढोल आहे.
हा.
तर धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
हो.
आता हे ढोल घेऊन जात आहे.
हो.
तुम्हाला आता थोड्या वेळात नेताना आम्ही दाखवतो.
बर.